लातूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवत अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यांचा जागर, साहित्य दिंडी, सर्वरोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गणवेशासहित शालेय साहित्याचे वाटप करून यावेळी समाजभूषण पुरस्काराचे वितरण देखील अण्णाभाऊ साठेचे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने देण्यात आला आहे. अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. तर या जयंतीनिमित्त माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यानंतर सायंकाळी मिरवणूक काढून जल्लोषात अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार असल्याचे यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिंद्र कांबळे यांनी सांगितलं आहे.
आजच्या दिवशी म्हणजे आमचे दैवत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सर्व कमिटीचे सर्व पदाधिकारी सर्वप्रथम आम्ही अण्णाभाऊंच्या साहित्याचा जागर, त्यांचे विचार लोकांपर्यंत कसे पोहोचता पोहोचव पोहोचवता येतील, त्यांचे चरित्र त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल या उद्देशाने एक साहित्य दिंडीचा एक उपक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. रक्तदान शिबिर असेल, सर्व रोग निदान शिबिर असेल, अण्णाभाऊंच्या साहित्याचं वाटप असेल, शालेय साहित्यांचं वाटप, गणवेशाचं वाटप, परत विद्यार्थ्यांना उपयोगी उपयोगी सर्व वस्तूंचं वाट वाटप, काही विद्यार्थ्यांच्या फीसेस भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. परत सकाळच्या सत्रामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम माननीय श्री धीरजभैया विलासरावजी देशमुख साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर विविध भागामध्ये शहरभरामध्ये उत्सवाच्या वातावरणामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. परिसरामध्ये अन्नदान शिबिर असेल, रक्तदान शिबिर, तर समाजभूषण पुरस्कार या निमित्ताने दे प्रदान करण्यात आला. दरवर्षी एक चांगला पायंडा या निमित्ताने पाडण्यात आलेला आहे. एक समाजातील चांगल्या व्यक्तीला पुढाकार देऊन त्याच्या कार्याचा गौरव करण्याच्या निमित्ताने आम्ही त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करतो. समाजाचा हा प्रतिष्ठेचा मानलेला जाणारा पुरस्कार यावर्षी सन्माननीय आमचे संग्राम जळबा वाघमारे यांना प्रदान करण्यात आला. सर्वानुमते त्यांच्या त्यांची निवड ही आम्ही नेमलेल्या कमिटीने आम्हाला केलेल्या शिफारसीनुसार देण्यात आलेला आहे. तरी या निमित्ताने सर्व समाज बांधवांना माझी एकच विनंती आहे की आपण या जन्मोत्सवामध्ये स्वतःहून या ज जन्मोत्सवामध्ये सामील होऊन या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या निमित्ताने मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.